आता एक व्हिडिओ मला कोणीतरी पाठवला. ओमराजे निंबाळकर म्हणतात, आमची मतं खाण्यासाठी आमचा पराभव व्हावा म्हणून जे कोण त्यांचे विरोधक असतील त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला आणि इतर मला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चार करोड रुपये दिले. अहो ओमराजे, तुम्हाला तानाजी सावंत साहेबाकडून काय काय मदत, किती किती पैसा घेतला हे जनतेला ठाऊक आहे, आम्हाला ठाऊक आहे. तुम्हाला ती पैसे घ्यायची सवय आहे, आम्हाला ती सवय नाही आहे. आम्ही तुम्हाला दहा वेळेला विकत घेऊ. हा भाऊसाहेब आंधळकर एवढी ताकद आम्ही ठेवतो. तू आमचा नाद करू नको. तुझा विजय तुझा विजय होऊच शकत नाही. तुझा पराजय भाऊसाहेब आंधळकर आणि आमचे आंबेडकर साहेब यांच्या आशीर्वादानं आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. तुला पैसे घ्यायची सवय आहे, तुला कॉम्प्रोमाइज करायची सवय आहे. आम्ही या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. आणि अजूनही सांगतो, माझ्या सगळ्या इन्क्वायऱ्या होऊन बसलेल्या आहेत. राजे, तुला अजून कल्पना नाही का आम्ही अरे तुला बोलतो. वयानं तू लहान आहे आणि गेल्या वेळेला तुला निवडून देण्यामध्ये आमचा सुद्धा वाटा आहे. आणि ह्या वेळेला तुला जी हवा भरलेली आहे तुझ्या डोक्यामध्ये, तुला जो गर्व झालेला आहे, तुला जो अहंकार या ठिकाणी चाललेला आहे, हा चाललेला माज उतरवण्याची ताकद या ठिकाणी काय आमच्या आंधळकरामध्ये आहे, याची जाणीव तुला झालेली आहे. आणि म्हणूनच माझा अर्ज बाद व्हावा म्हणून थैथैहाट तुझ्या भावाने आणि वकील मंडळीने केला, याची जाणीव सर्व जनतेला आहे. या ठिकाणी चार कोटीन काय ते प्रूव्ह करून दाखव, कुठं कुणाला दिले घेतले. हा तुझ्याकडे आता तेवढाच शब्द राहिलेला आहे, कुणी घेतलं आणि कुणी दिलं. आम्ही या ठिकाणी तुला विकत घ्यायची ताकद, आम्ही तुझी किंमत सांग, आम्ही विकत घेतो, एवढी ताकद आमच्यामध्ये आहे. तू आमचा नाद करू नको. तीन कोटी चार कोटी तुला घ्यायची सवय आहे, सावंत साहेबाकडे असेल, कोणाचे पाय धरून असेल, आमच्या आमदाराकडे जाणं असेल, हे पैसा गोळायचं करायची सवय तुम्हाला आहे, आम्हाला नाही.